बह जाने का डर है,
संसार के आंधी में बह जाने का डर है, संसार के आंधी में बह जाने का डर है.
खुशियों की हवा छूटी, अखियों में पड़ी धूली,
ममता की उड़ी काटी, सब बदन रहे धूली. इस से इस क्रोध की बिजली से बह जाने का डर है.
इस क्रोध की बिजली से,
संसार के आंधी में बह जाने का डर है.
म्हणून सावधान राहा, काळाची गरज आहे.
बह जाने का डर है. संसार के आंधी में बह जाने का डर है.
सावधानता यही सच्ची साधना आहे. आपलं कीर्तनही सावधान करण्यासाठी आहे. जसं शुभमंगल
सावधान
इलेक्ट्रिकच्या डीपीवर येऊन राहते सावधान, एक मुंडकन दोन हाड. तुला का त्याच्यात जर कड्या जर केल्या तर तुही ग तसं आपलं कीर्तन आहे सावधान करण्यासाठी.
तशीच होईल.
कीर्तन कशासाठी? तर भ्रामक रूढ्याच्या कल्पनेतून वर येऊ द्या धर्मनिदान, त्यासाठी योजावे भजनादी साधन, जागवावे जन तुकड्या म्हणे. तुकडोजी महाराज ग्रामगीतेच्या माध्यमातून सांगतात आणि आम्ही ग्रामगीतेचा प्रचारार्थ कार्यक्रम करत राहतो. म्हणून आपला आजचा कार्यक्रम आहे नुसतं क्रम नाही, कार्यही आहे.
अरे
यायची का मीटिंग चालू आहे का? हो मावशी, अच्छा हो, झोपले ना मावशी, आता काही प्रॉब्लेम नाही, ते झोपले ते, झोपू द्या. लहान लहान पोरं, वेळ भरपूर होऊन गेला.
थंडी आहे.
हो, हा, थंडी आहे आणि या लहान लहान पोरी पोरं कार्यक्रमात राहिले का आनंद. तू मांडी घालून बसणारी पिंट्या आहे. कार्यक्रम सुरू झाल्यापासून असं बसून आहे. आता खालून चहा उकडायला ठेवला, वरे परश्या पोरच गजब भाऊ आजकालचे. तुमच्यासाठी आपला कार्यक्रम आहे. उद्याची शिवाजी महाराज, उद्याचे तुकाराम महाराज या लहान लहान पोरातून तयार होणार आहे. उद्याचे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम या लहान लहान लेकरातून तयार होणार आहे. म्हणून आता यायले हे महापुरुष कळले पाहिजे. शिवाजी महाराज, तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, तुकाराम महाराज, बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले. आता आमच्याही मुलींना सावित्री, रमाई, जिजाबाई कळली पाहिजे. नाही बोला बरं एखाद्या पोरीतून सर्वात पहिले मुलींसाठी शाळा काढणारी कोण होत आहे? बाकी डेरिंग बाय पुरी. आता पुस्तक घे तू सप्रेम भेट घे पुस्तक. आले ज्योतिबा फुले मुलींचं शिक्षण केलं.
शिक्षण केलं खुले आणि ज्योतिबा फुले मुलींचं शिक्षण केलं खुले आणि ज्योतिबा फुले मुलींचं शिक्षण केलं फुले.
घे ना, घे वर घे. टाळ्या वाजवा एक वेळा या ताईसाठी. पहा बरं किती डेरिंगबाज पोरगी आहे. तुझं नाव काय ताई?
अंजली गौतम.
हा,
अंजली गौतम.
अंजली गौतम. किती डेरिंगबाज पाहिजे पिस्तुले. पहिले म्हणते डेरिंग, एका शब्दात ते पोरगी आली. वा ताई, धन्यवाद देतो. अंजली ताई, कोण्या वर्गात शिकते बेटा तू?
आठवा वर्ग.
आठव्या वर्गात. बरं, तुला शिक्षण शिक्षण घेऊन काय बनायचं ताई मोठं झाल्यावर तुला काय बनायचं? तू शिक्षण कशासाठी घेत आहे? काय काय करायचं आहे शिक्षण घेऊन? काय बनायचं आहे? इंजिनियर, डॉक्टर, शिक्षिका?
गायक.
टाळ्या वाजवा एक वेळा. वा, गुड, व्हेरी गुड. आतापासून नियम ठरवणं महत्वाचं आहे. हो, या देशाचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम साहब नेहमी म्हणायचे, ख्वाब वो नहीं जो इंसान को सोने के बाद आते हैं. स्वप्न ते नाही जे माणसाले झोपल्यानंतर पडतात, स्वप्न तर ते आहे जे माणसाले कधी झोपच लागू देत नाही. चांगले स्वप्न पहा. जसं या ताईनं गायक बनायचं स्वप्न पाहिलं, चांगले स्वप्न पाहणं महत्वाचं आहे. आतापासून एम ठरवणं महत्वाचं आहे. आणि कोणतीही स्वप्न पाहू नका, नाही तर माझ्या घराजवळ एका पोट्ट्यानं स्वप्न पाहिलं, रातभर स्वप्न,
हो हो
रातभर बर स्वप्न कोणतं?
हो
पार्लेजी बिस्किटच्या कंपनीत घुसलो, रातभर बिस्किट खाल्ले. सगळं स्वप्न आहे पोट्ट्याचं. स्वप्न पाहिलं पोट्ट्यानं, पार्लेजी बिस्किटच्या कंपनीत घुसलो, रातभर बिस्किट खाल्ले. आणि सकाळी उठला तर पाहिजे का उशीतला पुरा कापूस गायब होता. बिस्किट समजून कापूस दाबला पोट्ट्यानं. स्वप्न चांगले पहा. हा, जसं या ताईनं गायक बनायचं पाहिलं. ताई, सर आज सर्वात पहिले मुलींसाठी शाळा काढणारी कोण?
सावित्रीबाई फुले.
एकदम बरोबर उत्तर. पुस्तक सगळ्यांनी. धन्यवाद. अशा पोरी पाहिजे डेरिंगबाज. मुलापेक्षा मुलगी बरी, दोन कुळाचा उद्धार करी.
दोन कुळाचा मुलापेक्षा मुलगी बरी, दोन कुळाचा उद्धार करी.
का बरं किती क्रांती आहे मुलींची. आता पन्नास टक्के आरक्षण दिलं बाबासाहेबाच्या घटनेनं. सर्व क्षेत्रात मुली महिला पुढे आल्या. मुलींनाही कमी समजू नका, नाही तर काही काही बाया पोटात पोरीले मारते. तुमच्या इकडे नाही मारत म्हणा, तिकडली गोष्ट.
चांगलं आहे.
तुमच्या गोंदिया जिल्ह्यात जर असेल ना एखादी बाई जिने पोटात पोरीले मारलं असेल सोनोग्राफी करून, त्या बाईचा उद्या सकाळपर्यंत सत्यानाश हो.
हो, मा कार्यक्रम म्हणजे डायरेक्ट इंजेक्शन आहे. मी कापूस तोडाचं काम ठेवत नाही, तोंड चोपड्या गोष्टी सांगत नाही. सत्य बोलणं आवश्यक आहे. पोटात पोरीले मारते काहून? कुळाचा दीपक पाहिजे म्हणजे कुळाला आग लावणारा दीपक. पोरीले काय कमी समजता? या पोटात मुलींना मारल्यामुळं देशात शंभर टक्क्यापैकी सत्तर टक्के मुलं, सत्तर टक्के मुलं आणि तीस टक्के सत्तर टक्के मुलं आणि तीस टक्के मुली.
हम्म. मुलं, मुली, मुली.
मग उरलेल्या चाळीस टक्के पोट्यानं का साधू बनाव का? उपाय कोणता आहे? मुलींना जन्म द्यायला लागेल ना, पोरीला का कमी समजता?
हो
नाही काय काय बाया पोटात पोरगी असेल तर विड्रॉ, पोट असेल तर डिपॉझिट.
हो.
अरे पोटात मुलींना मारू नका, मुलींचा सन्मान करा. काही काही बाया नऊ नऊ दिव-, दिवसाचे उपास करते, काहून? दुर्गा माता खुश झाली पाहिजे म्हणून. चांगली गोष्ट आहे. मग दुर्गा मातेने खुश करासाठी नऊ दिवसाचे उपास करता आणि पोटच्या देवीला मारून टाकता. मग हे कोणती भक्ती आहे? दुर्गा मातेची खरी भक्ती कोणती मावशी? पोटात असणाऱ्या मुलीले मारू नका, ही दुर्गा मातेची भक्ती. मुलगी झाली तर मुलीले शिकवा, ही देवीची भक्ती. आधुनिक काळात भक्तीचा पॅटर्न असा असला पाहिजे, कारण मुलीने लय क्रांती केली. आता एक पोरगी अंतराळात गेली, सुनीता विलियम्स, कल्पना चावला, ऑलिम्पिक मध्ये मुलींना मेडल पटकावलं, पी व्ही सिंधू, पुन्हा ते साक्षी मलिक, एका पोरीवर पिक्चर निघाला मेरी कॉम.
P V Sindhu.
मुलीनं काय कमी क्रांती केली? पन्नास टक्के आरक्षण आहे महिलांना. आता पुरुषांच्या बरोबरीनं महिला काम करत आहे. आता माजी राष्ट्रपती लोकसभा अध्यक्ष महिला, गावगाव सरपंच महिला, तलाठी ग्रामसेवक शिक्षिका महिला, माणसं बैला.
महिला, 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 महिला.
माणसाच्या हातात काय राहिला आता?
काहीच नाही.
आता एसटीत बाई दोरी हलवते आणि माणूस मेंगलं गाडी चालवते. बाई दोरी हलवते आणि माणूस गाडी चालवते, याच्यापेक्षा बेकार कंडिशन कोणती आहे?
हो.
काही वर्षांना असा काळ येणार आहे, तुम्ही लिहून घ्या, सर्व बाया ऑफिसात कामाला जातील,
हम्म.
माणसं घरी राहतील. हो, मग हे बाईची मैत्रीण आले फोन करा, हॅलो मॅडम कुठे गेले, अजून ऑफिसला नाही पोहोचल्या. हा सांगा मॅडम ऑफिसलाच गेले आहे, मी दळण दळाला चाललो आहे. एवढी बेकार कंडिशन माणसावर येऊ शकते. अशी कंडिशन येऊ नये, अशी कंडिशन येऊ नये असं जर वाटत असेल तर महिलांचा सन्मान करा, मुलींचा सन्मान करा. मी हा विषय का मांडतो त्याचं कारण आहे, तुम्ही पहा कोणताही पेपर वाचा, टीव्ही टीव्हीवर पहा, रोज बातम्या पाहतो आम्ही, रोज टीव्हीवर पेपरला बातम्या वाचतो, इथं मुलींवर अत्याचार झाला, तिथं महिलांवर अत्याचार झाला. एवढे वर्ष झाले मावशी देश स्वातंत्र्य होऊन, पण खऱ्या अर्थानं आमच्या महिला स्वतंत्र झाल्या का? आमची आई आमची बहीण जेव्हा रस्त्यानं चालते तेव्हा ते स्वतःला सुरक्षित समजत नाही. हा आमचा भारत आहे.
एक काळ होता या देशाचा, भगवान गौतम बुद्धाच्या समोर आम्रपाली नावाची नृत्यांगना उभी केली.
हो.
बुद्धाच्या समोर आम्रपाली नावाची नृत्यांगना उभी केली तर तथागत भगवान गौतम बुद्धांनी त्या आम्रपालीला धम्माची प्रचारिका बनवलं होतं. तोही एक काळ होता. माझ्या छत्रपती शिवाजी राजाच्या समोर कल्याणच्या सुभेदाराची सून उभी केली तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला आपल्या आईचा दर्जा दिला. ते होतं शिवाजी राजाचं राज्य. आणि आजचं राज्य आम्ही पाहतो. एक काळ होता या देशाचा की जहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा.
चिड़िया वो भारत देश मेरा, वो भारत देश है मेरा, सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
आमचा भारत आहे, आमचा इंडिया आहे. जहा सत्य अहिंसा असा भारत तुम्हा आम्हा सर्वांना घडवायचा आहे. पण आज भारत कोण्या दिशेनं चालला, आज गावाचे गाव कोण्या दिशेनं चालले? दुःखानं सांगावं असं वाटते की जहा गाव गाव और घर घर में है हाथ भट्टी का डेरा, क्या होगा
क्या होगा भारत तेरा, क्या होगा भारत तेरा,
जहां नौजवान बूढ़े और बच्चे मिलकर पीते मदिरा, क्या
क्या होगा भारत तेरा, क्या होगा भारत तेरा.
आता हे चित्र तुम्हा आम्हाला बदलवणं काळाची गरज आहे. त्याच्यासाठी आम्ही संघटित झालो पाहिजे, एकत्रित आलो पाहिजे, ग्रामगीता वाचलं पाहिजे. वाचाल तर वाचाल, आपलं गाव या ग्रंथाच्या माध्यमातून घडू शकते. ग्रामगीता स्त्रिया मुले होतील आदर्शपूर्ण, हा ग्रंथ घरी होता पठन, गाव होईल वैकुंठ भुवन वाचता वर्तता ग्रामगीता. महापुरं जीवन बदललं या ग्रामगीतेनं. मी नुसतं लोकांना सांगत नाही, पहिले आचरण केलं. मी माझ्या घर बांधलं नागपूरले, वास्तूक नाही, शांती नाही, अभिषेक नाही, स्वतःची शकून घेतली नाही,
नाही.
काहीच नाही केलं. वास्तूक न करता ज्या ज्या मजुराईनं माझ्या घरी काम केलं त्या मजुराईचा सत्कार केला आणि पंचवटी वृद्धाश्रम पाच हजार रुपये दान करून टाकले वृद्धाश्रमाले.
आश्रम
झाला आपलं वास्तूक. नाही तर काही काही लोक घर बांधलं तर वास्तूक करते, मग दोनशे तीनशे लोक जेवायला बोलवते, आपलेच नातेवाईक आपल्या घरी जेवायला येते ना, आपल्याला शहाणपणा शिकवते.
हो हो
मग हे खिडकी इथं नाही पाहिजे होती म्हणते. तुकडोजी महाराज ग्रामगीतेत म्हणतात, समाजी ऐशा चालीरीती झुगारून द्याव्या हातोहाती, करावी समाजात नवनिर्मिती नित्यासाठी.
तुकड्या म्हणे.
या अनिष्ट रूढ्या परंपरा डोक्यातल्या गेल्या पाहिजे. हे आम्हाला ग्रामगीतेने शिकवलं.
एकेचाळीस अध्याय आहे. माणसाच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत माणसानं कसं जगलं पाहिजे सर्व काही ग्रामगीतेत आहे. म्हणून माझी प्रार्थना आहे, कीर्तन संपल्यावर हा ग्रंथ आपल्यासोबत जरूर घेऊन जा. तीस रुपये किंमत आहे. काहून ग्रामगीता? त्याचं कारण आहे एकेचाळीस अध्याय आहे. पहिला पहिला अध्याय देवदर्शन. देव म्हणजे काय? God is not a matter of worship but matter of search. देव नुसती पूजा करायची वस्तू नाही, देव अनुभव घेण्याची वस्तू आहे, शोधन शोध घेण्याची वस्तू आहे. तुकाराम महाराज सांगतात, देव पाहावयाशी गेलो ते ते देवची होऊनी.
गेलो.
मग माणसातलाही देव जागृत करा लागेल. मंदिरात देव नाही असं माझं मत नाही. भाव तिथं देव ही संताची वाणी.
संताची वाणी.
ज्याचा जिथं भाव आहे तिथं त्याला देव दिसल, पण माणसातही देव आहे, तो माणसातला देव जागृत करा. आणि माणसातला देव जागृत करणे म्हणजे काय अंगात येणे होते का?
नाही.
नाही तर काही काही लोकांच्या अंगात देव येऊन राहिले आजकाल. तुमच्या इकडे कव्हरेज नाही म्हणा, पण आमच्या इकडे खूपच येते बा. चांगल्या माणसाच्या अंगात येत असेल तर आपलं काही म्हणणं नाही, पण काही काही दारू पिणाऱ्याच्या देव अंगात येते. दारू पिणाऱ्याच्या देव अंगात यायला पाहिजे का पोरं?
नाही.
तुम्ही बोलत जा लहान लहान पोराचं, मोठ्या आवाजात सांगा. दारू पिणाऱ्याच्या देव अंगात यायला पाहिजे का? गाडगे महाराजच्या अंगात देव आले होते का कधी?
नहीं.
भगतसिंगाच्या अंगात आले का?
नहीं.
महात्मा ज्योतिबा फुलेच्या अंगात?
नहीं.
तुकडोजी महाराज गाडगे बाबाच्या अंगात ना आले. मग काही काही लोकांच्या अंगात येते कुठून? प्रश्नच आहे. बरं, देव अंगात आल्यावर गुपचाप ना बसत, नाचतेच खूप तळावर बजाव.
कौन से बाबा है?
हा,
कौन से बाबा है?
ये बाबा नहीं है, ये परम पूज्य लता खाऊ महाराज है.
हाँ.
वो असे नाचते. जगात एवढे संत झाले, महापुरुष झाले, त्याच्या अंगात देव ना आले. आणि हे हे देव घेऊ अंगात आणण्याच्या बाया एक नंबरच्या कलाकार.
हो.
हो, चांगल्या बाईच्या अंगात येत असेल तर माझं काही मत नाही, पण काही काही बाया कणांल्या वानाच्या नऊ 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 दहा दहा दिवस अंगात धुवत,
नहीं. हो.
तिच्याही अंगात देवी येते ना, अशी नाचते तळाल वाजवते दोन मिनिटं.
कौन सी देवी है?
हा, ये श्रीदेवी है,
कौन सी देवी है? क्या चाहिए देवी को?
अनिल कपूर होना, बकरा होना, ये दबानी के लिए.
और क्या होना? काय के लिए?
हे लहान लहान पोरं बोलत जा, भाऊ देव कधी बकरा खाते का बेटा? मग देवाच्या नावावर काही काही लोक बकरे कापते का नाही? देवासमोर बकऱ्याले कापते आणि देवाला देते बुरा, आणि बुरा ह्या कापते. कमी चिवट्या बनवते आपले. हे देवाच्या नावावर, धर्माच्या नावावर अंधश्रद्धा फैलवणारे लोक, अशा लोकांपासून सावधान राहणं महत्वाचं आहे. देव खरा आम्हाला समजला पाहिजे. बॉडी is temple, शरीर देवाचं
मंदिर आहे.
नाही तर हे काही काही लोक देव अंगात आणून राहिले. कोणावर टीका करणे मा उद्देश नाही. मा घराजवळ एक माणूस राय, प्युअर मड्डी होता, प्युअर मड्डी, घुटभर दारून मुठभर चिवड्यासाठी काही करे तो.
हो.
पण हप्त्यातून एक दिवस त्याचा ठरला होता, त्याच दिवशी त्याच्या अंगात देव येते. आणि या देव अंगात आणणाऱ्याचा पुरा अभ्यास केला मी नाही.
हम्म.
ज्याच्या अंगात देव येते त्याला झाड म्हणते.
हो.
काय म्हणते?
झाड.
झाड. आणि देव अंगात आल्यावर तो मराठीत नाही बोलत, तो हिंदीत बोलते.
हम्म.
हो, काहून तर तो छत्तीसगड कडून येते ना तो, हा ते रोमिंग लागते त्याला, दुरून येते, हिंदीतच बोलते तो.
नेटवर्क.
आपण जरी त्याच्या संग मराठीत बोला पण तो हिंदीतच बोलते. आणि तो असा कॉन्स्टंट उभा नाही राहत देव अंगात आल्यावर. हो नाही, त्याचा न्यूट्रल गिअर खराब राहते, त्याच्यामुळे तो हलत डोलतच राहते. याचा पुरा अभ्यास केला मी या देव अंगात आणण्यारायचा. माझ्या घराजवळ एक एका जणाच्या अंगात देव आहे, त्याची परीक्षा घ्यायसाठी मी गेलो.
हा.
कारण तो दारू पेन त्याच्या अंगात देव आहे आणि वीस पंचवीस जण त्याचे भक्त परिवार होता.
हम्म. हो.
मग ते तो देव अंगात आणेन, कोणाला बकरा मागे, कोणाला पैसे मागे, कोणाला तांदूळ मागे, असं लोकांचं शोषण करत होता. म्हणलं एखाद्या दिवशी याची परीक्षाच घेऊन पाव, खरंच याच्या अंगात देव येते का?
हम्म.
एक दिवस त्याच्या अंगात देव संसरलो, देव अंगात आलं, तर मी त्याच्या देव अंगात आल्यावर गेलो, तिथे वीस पंचवीस लोकांची गर्दी जमा झाली आणि घरूनच दाबण घेऊन गेलो.
हम्म. हम्म.
दाबण नाचण्याच्या भरामध्ये दिलं लेकाल मागून तो ते त्याला धोमलं असं. तो त्याच्या भक्ताने का म्हणे, ये झाड को पीछे से परेशान कोण कर रहा है? मग मी समजून गेलो, म्हणलं हे याच्या अंगात काही देवगीव आलं नाही, हा चिवट्या बनवून राहिला लोकायले फुकट. मग लेकाले अजून जोरदार धरून दाबलं, चांगलं अर्धच गेलं जे अंगात, मग त्याची अंगार होत असेल, ते त्याच्या नाही काय रावलं जात नसल.
हो. हो.
तो त्याच्या भक्ताले का म्हणे, अब ये झाड का जाने का समय हो गया म्हणे, कापूर लाव म्हणे कापूर. हे असे देवाच्या नावावर धर्माच्या नावावर काय काय लोकांनी चिवट्या बनवणं लावलं. म्हणून देव समजला पाहिजे. तुका तुकडोजी महाराजांना देवाची व्याख्या केली, देव म्हणजे घेवची नव्हे, सर्व काही देवाची आहे. ऐसा जाता संप्रदाय त्याशी भजू जीवे भावे. ग्रामगीतेत पहिला अध्याय आहे देवदर्शन, आणि भजन मोठं जोरदार आहे की मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव,
ओ मनी नाही भाव मने देवा मला पाव,
देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही.
हो मनी नाही भावने देवा मना पाव, हो मनी नाही भावने देवा मना पाव रे, अशान भेटायचा नाही रे देवा बाजारचा भाजीपाला नाही, नाही रे देवा बाजारचा भाजीपाला नाही, नाही रे देवा बाजारचा भाजीपाला नाही.
म्हणून आता या अंधश्रद्धेपासून सावधान राहा. म्हणून देव कुठं आहे? देवाचं दैवत्व आहे ठाई ठाई, मी तू गेल्या विन अनुभव नाही, तुकड्या दास म्हणेही ऐका ना.
हो मी तू गेल्या विना तुकड्या ऐका ना भाई देवा बाजारचा भाजीपाला. हो मनी नाही भावने देवा मना पाव, हो मनी नाही भावने देवा मना पाव, देवा अशान भेटायचा नाही रे देवा बाजारचा भाजीपाला नाही, नाही रे देवा बाजारचा भाजीपाला नाही, नाही रे देवा बाजारचा भाजीपाला नाही.
म्हणून आम्हाला आज देव कळावा. देव म्हणजे काय? जगद्गुरु संत तुकाराम महाराज सांगतात, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो अपुले तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची.
अपुले जाणावा
जे लोकांची सेवा करतात ते खरे.
देव.
हे आपण आज इथं फोटो लावले, संत गाडगे बाबा, तुकडोजी बाबा जन्मभर लोकांसाठी जगले भाऊ. हे बाबा कोणास म्हणावे याचं सुंदर उदाहरण संत गाडगे बाबा. अरे गाडगे बाबाचा एकुलता एक पोरगा मरण पावला. गाडगे बाबाच्या कीर्तनात एक जण निरोप घेऊन आला, म्हणे गाडगे बाबा तुमचा मुलगा मरण पावला. गाडगे बाबांनी कीर्तन बंद नाही केलं. गाडगे बाबा म्हणे असे जातीन कोट्यान कोटी काय रडू त्या एकट्या गोविंदासाठी. जन्मभर लोकांसाठी जगणारा माझा संत गाडगे बाबा. तुकडोजी महाराज, ज्या तुकडोजी महाराजांना शेवटच्या कालखंडामध्ये त्यांच्या कॅन्सर नावाचा रोग झाला. तुकडोजी महाराजाची भेट घेण्यासाठी बॉम्बे हॉस्पिटलला एक पत्रकार गेला. पत्रकाराने विचारलं तुकडोजी महाराजांना, म्हणे महाराज तुकडोजी महाराज जी आपको जो कैंसर हुआ है इसके बारे में आपका क्या कहना है? तुकडोजी महाराजांना त्या पत्रकाराने उत्तर दिलं, महाराज म्हणतात मला जो कॅन्सर झाला त्याची मला चिंता नाही, पण आज या देशाला, आज या समाजाला, गावागावाला जो जातीयतेचा, अंधश्रद्धेचा, कर्मकांडाचा, बुवाबाजीचा कॅन्सर झाला याची मला भयानक चिंता वाटते. शेवटच्याही कालखंडात लोकांचा विचार करणारा हा बाबा.
असे असावे बाबा, संत गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, बाबा पाहायचा असन संत साई बाबा, सबका मालिक.
एक है.
सर्वांनी एकत्रित केलं, हिंदू, मुसलमान, बौद्ध. बाबा पाहायचा असन तर भीम बाबा, ज्याच्या संविधानामुळं TUSHAR SURYAVANSHI बोलून राहिला. मी एक ओबीसी कुटुंबातलं सर्वसामान्य घरातलं पोरगाव, पण संविधानानं अधिकार दिला की जो कल तक रोते थे,
जो कल तक रोते थे,
अब शान से जीते हैं.
जो कल तक रोते थे, अब शान से जीते हैं.
जो बरसों से चुप थे, बरसों से चुप थे, अब भीम गीत गाते हैं.
जो से चुप थे, जो कल तक रोते थे, अब शान से जीते हैं.
ही ताकद दिली बाबासाहेबाच्या घटनेनं. जिनको कभी हक नहीं था लिखने और पढ़ने का,
जिनको कभी हक नहीं था लिखने और पढ़ने का.
पहिले लिहिण्याची संधी नव्हती, अधिकार नव्हता.